प्रसार माध्यमातून चालू घडामोडी पाहण्यासाठी News Kendra चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा.
राज ठाकरेंनी जी भूमिका मांडली होती की आरक्षणच नकोय, महाराष्ट्रात आरक्षणाची गरज नाही, त्यांचा मुद्दाही बरोबर आहे. कारण ते सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलेले आहेत, तळागाळात जात नाहीत, खेड्यापाड्यावरती कधी जात नाही, झोपडपट्टीमध्ये जात नाही. हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो आरक्षण दिला होता तळागाळातील, मग तो SC असेल, आमचा बांधव ST असेल, OBC असेल, सर्वांना जात होता. म्हणजे त्यांनी फक्त मराठा समाजालाच नाही बोललेलं, तर ते ॲक्च्युली आरक्षणच पद्धत नाही म्हणले. आणि राज ठाकरे साहेबांच्या बाबतीत जर का सांगायचं झालं, त्यांची भूमिका ही दर 2 वर्षाला, 5 वर्षाला किंवा 2 महिन्याला बदलते. आपण पाहिलं असेल, मागे त्यांनी सांगितलं होतं की आर्थिक निकषावरती आरक्षण द्या, आता म्हणजे आरक्षणाची गरज नाही असे. त्यामुळे त्यांच्याकडे एवढं लक्ष देत नाही. फक्त एवढंच की आपल्याला ज्या गोष्टी कळत नाही त्यामध्ये बोलू नये, एवढंच माझं सांगणं आहे. नाही, याच्यामध्ये कसं झालं, निश्चितच फक्त पनवेल नाही तर आता पेण म्हणजे आमच्या गणेश कडू जसे आहेत, आमच्याकडे सर्व कार्यकर्ते आहेत ना. आज उदाहरण द्यायचं म्हटलं तर पेणमध्ये आमचे मंगेश दलवे, तेही उमेदवार असू शकतात. कर्जत खालापूरचा जर काही विचार केला, कर्जतमध्ये सुनील पाटील आहेत, तेही आमचे उमेदवार असू शकतात. पनवेल असेल, उरण असेल, गणेश कडू असेल, मी स्वतः आहे, आम्ही 4 उमेदवार तर आम्ही इथे आहोतच ना. त्यामुळे निवडणूक लढवायची तर जरांगे पाटलांना आम्ही लढणार होतो आणि आमचे 4 उमेदवार आम्ही सक्षम आहोत, जे मराठा समाजाचं काम करतात, आज नाही करत, गेले 20 वर्ष काम करतात. आणि उर्वरित जर 3 मतदारसंघ आहेत तिथे सुद्धा आम्ही उमेदवार उभे करू शकतो. त्यामुळे उमेदवार उभं मनोज जरांगे पाटलांनी सांगितलं तर आम्ही निश्चितच आम्ही उभे करणार आणि यावेळेस मराठ्यांची ताकद आम्ही दाखवणार आहोत. असं आहे, कधी कधी पहिले पाडा लढा मग जिंका असा नियम असतो, तो पाडलेच आम्ही. म्हणजे आजपर्यंत 42 वर्षाचा हा लढा आहे. या 42 वर्षामध्ये कधी मराठा समाजाची राजकीय भूमिका घेतली नव्हती, परंतु प्रत्येक येणारा पक्ष, मग सर्व पक्ष आहेत त्याच्यामध्ये सत्ताधारी विरोधी पक्ष, सगळे पक्ष काय करतात, मराठ्यांना फक्त गृहीत धरतात. त्यांना वाटतं राजकीय दृष्ट्या आम्ही कधीच हा विचार नाही, पण राजकीय दृष्ट्या पहिल्यांदा मराठ्यांनी विचार केला आणि हा विचार केल्याच्या नंतर दिसलं की मराठ्यांची ताकद महाराष्ट्रात किती आहे. जे खूप मोठ्या 45 प्लसच्या गोष्टी करत होते त्यांना 18 पण नाही गाठता आलं, म्हणजे 1/3 पण नाही गाठता आलं. त्याच्यामुळे मराठ्यांची ताकद आहे आणि जरांगे पाटील हवा करत नाही, फक्त ते योग्य तो निर्णय घेतात आणि त्यांच्या निर्णय क्षमतेवरती आमचा पूर्ण विश्वास आहे. हे बेअक्कल लोक आहेत, मी जबाबदारीने म्हणतो, हे बेअक्कल लोक आहेत, आला का लक्षात? कारण त्याचं कारण सांगतो, यांना काय झालंय की फक्त आताच, यांना काय झालं की फक्त आता त्यांना वाटतंय की आरक्षण मागतोय. कारण हे कुठे माहिती आहे का, आता 2014 साली जन्माला आले सगळे, हे 2014 साली जन्म, त्यामुळे आधी त्यांना काही इतिहासच माहिती आहे. 42 वर्षाचा लढा आहे. म्हणजे तुम्ही आपण पनवेलचे आहात, तुम्हाला आठवत असेल स्वर्गीय विनायक मेटेंच्या नेतृत्वाखाली 1 डिसेंबर 2013ला कर्नाटक स्पोर्ट्सला आपण मराठा आरक्षण देता की जाता, तेव्हा कुठलं सरकार होतं? आघाडीच होतं ना, घेतलं होतं आंदोलन. पण काय आलंय आता, हे जे नेते आहेत ना, हे 2014 साली जन्माला आले, त्यामुळे त्यांना इतिहास नाही माहिती मराठ्यांचा, त्यामुळे त्यांना असं वाटतं की ते आमच्या विरुद्ध बोलतात. त्यामुळे हे आम्हाला नाही, काँग्रेस राष्ट्रवादी म्हणजे शरद पवार गट असू द्या, काँग्रेस असू द्या, उद्धव ठाकरे गट असू द्या किंवा इथे शिंदे गट असू द्या, अजित पवार गट असू की भाजप असू, हे सगळे एका माणसाचे म्हणजे आम्ही सर्वांच्या जो सत्ताधाऱ्याच्या विरुद्ध भांडायला लागतो. आज हे काय विचारतात, यांना विचारा, त्यांना विचारून तुम्ही त्यांना ना, त्यांनी कुठली मागणी तुम्ही त्यांना विचारून संसदेत मांडताय का? तुम्ही प्रस्ताव मांडा, त्यांनी विरोध केला तर आम्ही त्यांना बघू. प्रस्ताव मांडणं काम कुणाचं आहे, सत्ता कुणाची आहे, बहुमत कुणाचं आहे, हे खेळवतात. त्यांना असं वाटतंय की असं पुढे टाकली का आम्ही त्याच्या मागे लागू. नाही, मराठा आता जागरूक झालेला आहे आणि मराठ्यांना सुद्धा कळ आता आता आमचं डोकं आमचे विचार आहे. पूर्वी आमच्या डोक्यावर कोणाचे विचार होते ते नाही, आता आमच्या डोके आमचे विचार वागते. त्यामुळे सत्ताधारी असू द्या की विरोधक असू द्या, आम्हाला माहिती आहे सर्वांनी फसवलंय, पण आज जो सत्ताधारी त्याच्या विरुद्ध आमचा लढा आहे.